नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण कच्च्या बटाट्यापासून अगदी झटपट तयार होणारा नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. खूप मस्त आहे, अगदी पटकन बनवून तयार होतो. हा तुम्ही सॉससोबत, दह्यासोबत किंवा नुसतासुद्धा गरम गरम खाऊ शकता. खूप मस्त रेसिपी आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. हा तुम्ही मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. तर इथं आपण नाश्ता बनवण्यासाठी दोन मध्यम आकाराचे आणि एक छोटा असा बटाटा घेतला आहे. त्याचं साल काढून घ्यायचं आहे अगोदर. बटाट्याचं पूर्ण साल काढून घ्यायचं आणि बटाटा किसून घ्यायचा आहे आपल्याला. मध्यम आकाराच्या किसणीने आपण इथं बटाटा किसून घेतला. अशा प्रकारे किसून घ्यायचा आहे आपण. आणि याला ना आता तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर बघा मस्त पांढरा शुभ्र बटाटा झाला आहे. याच्यातलं पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला, पिळून घ्यायचं व्यवस्थित. आता त्यामध्ये इथं मी दोन ते तीन बारीक कट केलेली हिरवी मिरची घेतली आहे. एक मध्यम आकाराचा बारीक कट केलेला कांदा टाकून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेतला आहे मी. एक छोट्या आकाराचा टोमॅटो टाकला आहे. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या टाकू शकता, पण आज आपण फक्त कच्च्या बटाट्यापासूनच बनवला आहे. आता त्यामध्ये ना एक थोडंसं चिली फ्लेक्स टाकून घ्यायचे, अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं, थोडंसं आलं मी किसून टाकून घेणार आहे. तुमच्याकडं पेस्ट असेल तर तुम्ही तीसुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं. आता इथं मी अर्धा चमचा भाजलेली जिऱ्याची पूड टाकली, अर्धा चमचा काळी मिरी टाकायची, काळी मिरी पावडर, अर्धा चमचा इथं गरम मसाला टाकून घेतला आणि एक चमचा धनेपूड टाकून घ्यायचे. आता त्यामध्ये ना अर्धा कप इथं मी तांदळाचं पीठ टाकून घेतले. अर्धाच कप आपण सेम क्वांटिटीमध्ये बेसन टाकून घेणार आहोत. आता थोडंसं मिक्स करत करत आपल्याला थोडंसं पाणी टाकत मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी टाकू नका, अगदी थोडंसंच पाणी टाकत मिक्स करून घ्यायचं. तर इथं बघा मस्त असं आपलं पीठ बनवून तयार झालं आहे. आता याच्यामध्ये ना थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचं. तुम्हाला जर कमी तिखट बनायचं असेल ना तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. आता हे सगळं आपल्याला एकसारखं करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. तर छान असं मिश्रण बनवून तयार झाले.
आता याचा आपण नाश्ता बनवून घेऊया. तर तुम्ही ना हे मोठ्या आकारामध्ये एकच असं मोठंसुद्धा बनवू शकता किंवा अशा प्रकारे मी बनवते तसं छोटं छोटंसुद्धा बनवू शकता. असं केलं ना मुलांना खाता येतं आणि दिसायलासुद्धा छान दिसतं. जर मुलं शाळेत जाणार असतील ना तरीसुद्धा तुम्ही अशा प्रकारे टिफिनला बनवून देऊ शकता. अगदी छान असे क्रिस्पी बनवून तयार होतात, बाहेरून व्यवस्थित क्रिस्पी होतात. तर अशा प्रकारे फक्त मी पसरवून घेतले. एका तव्या एका वेळेस तव्यामध्ये तीन मावतात तशा तसे मी बनवून घेतलेत. वरतून थोडंसं तेल टाकून घ्यायचं. याला तुम्ही कच्च्या बटाट्याचा चिलासुद्धा म्हणू शकता. दोन मिनटं झाकून ठेवायचं आणि दोन मिनटानंतर परत काढून बघायचं. आपण सगळं कच्चं वापरलं असल्यामुळे याला दोन मिनटं झाकण ठेवून वाफवून घ्यायचं. नंतर मात्र गॅस झाकण न ठेवता जरी भाजून घेतलं ना तरीसुद्धा चालतं. पलटी करून घ्यायचं. तर मस्त क्रिस्पी झाले बघा. तर अशाच प्रकारे ना आपण छान असं सगळं अलटी पलटी करत मोठ्या गॅसवरती भाजून घ्यायचं. मीडियम टू मोठ्या गॅसवर भाजून घ्यायचं. तर इथं बघू शकता तुम्ही दोन्ही साईडने सुद्धा मस्त भाजून झाले आणि कलरसुद्धा बघा मस्त सुरेख आलाय. हे गरम गरमच खायला द्यायचं, थंड झाल्यावर सुद्धा खूप छान लागतं. तर हे सम हे तुम्ही सॉससोबत दह्यासोबत खाऊ शकता, कुठल्याही चटणीबरोबर किंवा नुसतंच गरम गरमसुद्धा खाऊ शकता. नक्की ट्राय करून बघा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.